नमस्कार, स्वागत आहे तुमचं Seema and Komal recipe channel मध्ये. सर्वप्रथम सर्वांना रामनवमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज आपण रामनवमी स्पेशल बघणार आहोत Malpua. खूप कमी साहित्यापासून Malpua तयार होतात आणि खायला खूप टेस्टी लागतात, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता बघा. चला तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. Malpua बनवण्यासाठी लागणारं साहित्य, इथे 2 वाटी मैदा घेतलेला आहे. मैदा चाळून घेतलेला आहे चाळणीच्या साहाय्याने. त्यानंतर 1 वाटी साखर, अर्धी वाटी बारीक रवा, अर्धा चम्मच इलायची पावडर, अर्धा चम्मच सोप पावडर, 4 चम्मच साखर, 1 वाटी दुधावरची मलाई, 1 ग्लास कोमट दूध. प्रथम आपण Malpua बनवण्यासाठी लागणारं बॅटर तयार करून घेणार आहोत. त्यासाठी एक बाउल घेतलेला आहे. आता या बाउलमध्ये मैदा काढून घेऊया. तुम्ही मैद्याच्या ठिकाणी गव्हाचं पीठ पण घेऊ शकता. त्यानंतर बारीक रवा ॲड करून घ्यायचा, सोप पावडर, इलायची पावडर, साखर. आता हे सर्व साहित्य विस्कच्या सहाय्याने मिक्स करून घ्यायचं. आता इथे लागेल त्याप्रमाणे कोमट दूध ॲड करून आपल्याला एक सॉफ्ट बॅटर तयार करून घ्यायचं आहे. मालपुआचं बॅटर बनवण्यासाठी कोमट दुधाचा वापर करायचा. थंड दूध किंवा रूम टेम्परेचरवरचं दूध नाही घ्यायचं. आता तुम्ही बघू शकता आपलं बॅटरची कन्सिस्टन्सी फ्लोईंग आहे. इथे मला 1 ग्लासपेक्षा जास्त दूध लागलेलं आहे, तरी 1.5 ग्लास लागला असेल. आता या स्टेजला आपण दुधावरची मलाई ॲड करून घेऊया. इथे मलाई पण छान मिक्स करून घ्यायची आहे बॅटर सोबत. बॅटरमध्ये गाठी राहणार नाही याची काळजी घ्यायची. आता आपलं बॅटर रेडी आहे. इथे आपण मालपुव्याच्या बॅटरवर झाकण ठेवूया आणि 15 मिनिटं रेस्ट देऊया, म्हणजे आपलं बॅटर सेट होईल. इथे आपण मालपुव्याचं बॅटर सेट होईपर्यंत साखरेचा पाक तयार करून घेणार आहोत. त्यासाठी गॅसवर कढई ठेवली. आता यामध्ये 1 वाटी साखर ॲड करायची. ज्या वाटीने साखर घेतली त्याच वाटीने 1 वाटी पाणी टाकायचं. आपल्याला इथे एक तारी पाक नाही बनवून घ्यायचा, नॉर्मल चिपचिपा पाक तयार करून घ्यायचा आहे.
इथे आपल्या पाकाला छान उकळी आली, तुम्ही बघू शकता. आता यामध्ये फ्लेवरसाठी इलायची पावडर ॲड करून घ्यायचं. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इथे केशर पण ॲड करू शकता किंवा रोज वॉटर ॲड केलं तरी चालते. आता आपण चेक करूया आपला पाक तयार झाला की नाही. इथे बोटाला असा चिपचिपा पाक लागला की समजून घ्यायचा आपला पाक रेडी झाला. इथे 15 मिनिटं रेस्ट दिल्याच्या नंतर आपल्या मालपुव्याचं बॅटर रेडी झालेला आहे Malpua बनवण्यासाठी. हे बघा कशी फ्लोईंग कन्सिस्टन्सी आहे. आता इथे Malpua तळण्यासाठी मी गॅसवर कढाई ठेवली. आपलं ऑइल पण छान गरम झालं. आता यामध्ये मालपुवाचं बॅटर ॲड करून घ्यायचं. तुम्ही बघू शकता हळूहळू आपला Malpua साईड चेंज करत आहे. आता तयार झालेल्या जागेवर दुसरा Malpua ॲड करून घ्यायचा. हे बघा आपला Malpua हळूहळू फुगायला सुरुवात झालेली आहे. आता आपण पलटी मारून घेऊया मालपुव्याला. इथे आपल्याला छान गोल्डन कलर येईपर्यंत तळून घ्यायचे आहे मालपुवे. आता तुम्ही बघू शकता आपले Malpua छान गोल्डन कलर येईपर्यंत तळून झाले. आता आपण Malpua ऑइल मधून बाहेर काढून घेऊया. एक्स्ट्राचं ऑइल पूर्ण काढून टाकायचं.
हे बघा किती छान कलर आलेला आहे मालपुव्यावर. आता आपण गरम गरम Malpua या पाकामध्ये ऍड करून घेऊया. पाकामध्ये आपल्याला हे मालपुवे असेच सोडून द्यायचे आहे 5 ते 10 मिनिटासाठी, म्हणजे Malpua छान पाक ॲब्झॉर्ब करेल. राहिलेले सर्व मालपुवे याच पद्धतीने तयार करून घेणार आहे. आता तुम्ही बघू शकता पाकामध्ये डीप केल्याच्या नंतर मालपुवे किती छान दिसत आहे. हे बघा आपला किती रसरशीत Malpua तयार झालेला आहे. राहिलेले सर्व मालपुवे याच पद्धतीने तयार करून घेणार आहे. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपले सर्व मालपुवे तयार झालेले आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema Komal recipe channel subscribe करायला विसरू नका.
मस्तपैकी रामनवमी स्पेशल Malpua तयार झाला आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.
आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. ऑलरेडी सबस्क्रायबर असेल तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन म्हणजे घंटीला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील.